नमस्कार, बुलेटिनमध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मुंबईमध्ये रस्त्यावर असलेल्या बेवारस वाहनांमुळे अनेक समस्या निर्माण होत आहेत. रस्तोरस्ती उभ्या असलेल्या या बेवारस गाड्या वाहतूक कोंडीचं मोठं कारण ठरतायत. अशा बेशिस्त पार्किंगवर कुणी कारवाई का करत नाही? या बेशिस्त पार्किंगला जबाबदार नक्की कोण आहे? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. दरम्यान याचमुळे जय महाराष्ट्राने आता हाती घेतली आहे एक मोहीम. ठिकठिकाणी उभ्या असणाऱ्या या बेवारस वाहनांमुळे निर्माण होणारी समस्या आपण इथे दाखवणार आहोत. तर सुरुवात करूयात आजच्या JM विशेषला. बातमी वाहतूक कोंडीची, मोहीम जय महाराष्ट्रची. तर मुंबईमध्ये चारचाकी आणि दुचाकींनी प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यासोबतच सरकारी वाहनांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात वापर होतो आणि याचमुळे एक मोठी समस्या जन्माला आलेली ती म्हणजे ट्रॅफिक. दरम्यान ट्रॅफिकची समस्या उभी राहण्यामागे आणखीन एक मोठं कारण आजकाल दिसायला लागलेलं आहे. मुंबईमध्ये ट्रॅफिक ही नेहमीचीच आहे. एकीकडे विकास कामं तर दुसरीकडे ट्रॅफिक जाम हे चित्र मुंबईतल्या प्रत्येक भागात प्रत्येक रस्त्यावर बघायला मिळतंय. वाहनांची संख्या जास्त झालेली आहे, माणसांची संख्या जास्त झालेली आहे, प्रवास वाढलेले आहेत, हे तर यामागचं कारण आहेच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आणि सध्या निदर्शनास येणारं मोठं कारण म्हणजे वाहतूक, म्हणजेच रस्त्याच्या कडेला उभी असणारी ही वाहने. आपण बघू शकतो आपल्या स्क्रीनवर ही दृश्य दिसतायत. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना बेवारस वाहनं उभी असतात. ही वाहनं नक्की कोण पार्क करून जातं, कुणाची आहे ती वाहनं काही माहीत नसतं. दिवस दिवसभर तिथे उभी असतात. काही काही वेळेस तर 2-2 4-4 दिवस एकाच जागी ही वाहनं उभी असतात. मात्र यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही आणि त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या भेडसावते. फुटपाथला अगदी लागून ही वाहनं उभी असतात आणि यामुळे रस्त्याचा भाग कमी होतो आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. मुंबईतल्या अनेक भागांमध्ये रस्त्याच्या कडेला ही वाहनं पाहायला मिळतात आणि त्याचाच फटका मुंबईकरांच्या रोजच्या प्रवासाला लागतोय. वांद्रे रेक्लिमेशन हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा परिसर आणि इथे सुद्धा अशाच पद्धतीचा फटका बघायला मिळतोय.
तर वांद्रे रेक्लेमेशन हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा परिसर आहे मुंबईमधला. या परिसरातही मोठ्या संख्येने प्रवास होतो आणि बेवारस वाहनं सुद्धा उभी असतात. या बेवारस वाहनांमुळे वाहतूक कोंडीची मोठी समस्या वांद्रे रेक्लेमेशन या परिसरामध्ये बघायला मिळते आणि याच संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहूयात.
मुंबई आता ट्रॅफिकची तुंबई झाली आहे. एकीकडे विकास कामं तर दुसरीकडे ट्रॅफिक हे मुंबईतल्या अनेक भागांमध्ये पाहायला मिळतंय. मुंबईत आपण सध्या आहोत वांद्रे रेक्लेमेशन परिसरामध्ये आणि आपण पाहू शकता की रस्त्याच्या दोन्ही कडेला जे आहे ते बेकायदेशीरपणे पार्किंग जे आहे ते गाड्यांची करण्यात आली आहे आणि याचा फटका जो आहे ते मुंबईकरांच्या प्रवासात जो आहे तो दिसून येत आहे. मुंबईतल्या अनेक भागांमध्ये रस्त्याच्या कडेला वाहनं पाहायला मिळतात आणि त्याचा फटका मुंबईकरांच्या रोजच्या प्रवासात दिसून येतो. या बेकायदेशीर पार्किंगच्या वाहनांमुळे मुंबईकरांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे, कारण ही वाहनं रस्त्याच्या बाजूला उभी केल्याने ट्रॅफिक जाम होतो आणि याचा फटका वाहतूक व्यवस्थेवर देखील बसतो. आपण सध्या वांद्रे रेक्लेमेशनच्या या रस्त्यावर पाहू शकतात कशा प्रकारे दोन्ही कडेला जे आहे ती वाहनं बेकायदेशीरपणे जी आहे ती उभी करण्यात आली आहेत. मोठ्या रांगा ज्या आहेत त्या वाहनांच्या लागल्या आहेत आणि याचा फटका जो आहे तो एकंदरीत वाहतूक व्यवस्थेवर बसतो आणि ऑफिसला जाण्यासाठी किंवा आपण पाहिलं तर काही अंतरावर इथे लीलावती हॉस्पिटल देखील आहे. हॉस्पिटलला जाताना देखील काही लोकांना जो आहे तो याचा फटका बसत आहे आणि प्रशासन आणि वाहतूक विभाग यावर काय तोडगा करणार हे देखील पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट ललितसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.
तर वांद्रे रेक्लेमेशन या परिसरातून आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला आढावा आपण पाहिला. मुंबईतल्या अनेक भागांमध्ये रस्त्याच्या कडेला अशीच वाहनं बघायला मिळत आहेत आणि मुंबईकरांच्या रोजच्या प्रवासामध्ये यामुळे मोठा व्यत्यय निर्माण होतोय. दरम्यान याच संदर्भात काही नागरिकांशी आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या, त्यांनाही कशा पद्धतीने या बेवारस वाहनांचा त्रास होतोय हे जाणून घेतलंय, पाहूयात.
सर, आता बघता वाहतुकीची कोंडी ह्या एक मोठा विषय बनलेला आहे मुंबईमध्ये आणि इथं आपण बघत आहात की रस्त्यांची रुंदीच खूप कमी आहे आणि याच्यावरती जर वाहनं बघितली तुम्ही तर डबल पार्किंग, टिबल पार्किंग, हातगाडी असतील, वाहनं म्हणजे जे बेशिस्तपणे जे गाड्या लावल्या जातात त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी होते.
जाम होता है इसलिए. हाँ, टाइम तो बहुत लगता है, 1-1.5 घंटे, 2-2 घंटे लग जाता है ट्रैफिक में. हाँ, वो कोला जाओ अभी पूरा जाम ही होगा, दो आधा आधा घंटा लग जाता है. हाँ, नहीं, क्या करेंगे, सरकार क्या कर रही है, कुछ नहीं।
अभी मुंबई में इतना ट्रैफिक जाम ज़्यादा करके इसके लिए हो रहा है क्योंकि खड्डे कितने हैं, पानी भर जाते हैं तो खड्डे भी नहीं दिखते इंसान को. और हम लोग जब बाइक चलाते हैं, खड्डे में जब टायर घुसता है तो कभी कभी हम लोग को पैर मतलब जाम हो जाता है, कभी कभी पानी मुंह पे उड़ता है. कितनी गाड़ी यहाँ से गुजरती है तो उन लोग के छिट्टे अपने मुंह पे उड़ते हैं, गंदा पानी मुंह पे उड़ता है, उससे बीमारी फैलती है. ये सरकार क्या कर रही है?
ट्रैफिक तो होती है, बहुत होती है. अभी तो मैं आज जाना है मुझे थाना, अभी मैं सोचना पड़ता है मुझे, ट्रैफिक में इतना तंग होता है. अभी रोड भी खड्डे भी बहुत है बारिश में, अभी देखो यहाँ पे खड्डा है, सब है, प्रॉब्लम बहुत है. अभी दिन पे दिन ये बढ़ ही जा रहा है जो है.
मुंबई में सर बहुत जगह पे अपन देखते हैं कि डबल पार्किंग किया जाता है, किधर तो नो पार्किंग में भी पार्किंग किया जाता है, बड़ा ट्रैफिक का प्रॉब्लम होता है.
हाँ, ये तो बहुत प्रॉब्लम है, डबल पार्किंग का ना, ये बहुत बड़ा मसला है, इसको जल्दी ख़त्म करना चाहिए.
अब ट्रैफिक तो है, अभी इलीगल पार्किंग, अभी इसका ब्लेम अपन अब गवर्नमेंट को देगा, किसको देगा, कुछ बोल नहीं सकते हैं, ठीक है. लेकिन हाँ, जिम्मेदारी उठाना चाहिए सबको, अपने को भी उठाना चाहिए, तभी देश आगे बढ़ेगा.
मुंबईमध्ये सर्वत्र ट्रॅफिकचे कोंडी होत आहे, त्याचं काय सगळीकडे कंस्ट्रक्शनचं काम चाललेलं आहे आणि ही ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी सगळं त्याच्यावरती पोलिसांनी लक्ष द्यावं बस.
जर आपण पाहिलं तर मुंबईत मोठ्या प्रमाणात इलिगल पार्किंग किंवा नॉन पार्किंग मध्ये पार्किंग करण्यात येतात गाड्या, त्यामुळे वाहतूक व्यवस्थेवर याचा फटका बसतो.
हां, पार्किंग व्यतिरिक्त गाड्या ह्या डबल डबल पार्किंग केलेल्या असतात, त्यामुळं ट्रॅफिकवरती त्याचा फटका बसतोच.
आता असं आहे का पावसाच्या टायमाला लोक जिथे पाणी भरतात म्हणून ते त्या जागेला गाडी उभं न करता ते बाहेर येऊन उभा करतात गाडी. आणि दुसरी गोष्ट अशी एक, रस्त्यामध्ये एवढी खड्डे आहेत तर ते काय भरत नाही, फक्त माती आणून टाकतात आणि कच्चे डांबर टाकतात. ते कच्चे डांबर टाकतात, ते पाऊस पडलं तर निघून जाते. आणि इकडनं जर आम्ही आता स्टेशनला सुरुवात केली, ट्रॅफिक झालं तर अर्धा तास पावणा तास लागतो आम्हाला जायला.
डबल पार्किंगमध्ये म्हणजे कसं आता ट्रॅफिकमुळे खड्डे पण जास्त झालेले आहेत, त्याच्यामुळे पण ट्रॅफिक जास्त होतं. आणि मेन म्हणजे आता ट्रॅफिक हे कसं आता सुटण्याचं, आता ऑफिस सुटण्याचा टायमिंग असतो, त्यामुळे पण गाड्या जास्त प्रमाणात येत राहतात. पण आता हा रूट जर तुम्ही बघितलात ना, पूर्ण आता म्हणजे CNG भरायला येणाऱ्या गाड्या पण उभ्या राहतात. आणि मेन म्हणजे आता असं झालेलं आहे की जास्तच खड्डे आहेत, त्यामुळे ट्रॅफिक नो पार्किंगमध्ये आता पण हे कसं ते टेम्पो विम्पो पण लावले जातात, बेकायदेशीरपणे लावले जातात, या साईडला जातात किंवा त्या साईडला लावतात, त्यामुळे पण. आणि गॅरेजच्या गाड्या तर जास्त प्रमाणामध्ये लावल्या.
तर मुंबईत बेवारस वाहने आणि बेशिस्त पार्किंगमुळे तुम्हालाही वाहतूक कोंडीचा त्रास होतोय ना? तर मग उचला फोन आणि काढा व्हिडिओ. व्हिडिओ काढताना तुमचा मोबाईल आडवा धरा, आवाज आणि दृश्य सुस्पष्ट ठेवा आणि तुमचा व्हिडिओ व्हॉट्सअॅप करा 8976769269 या क्रमांकावर आणि सहभागी व्हा जय महाराष्ट्रच्या मोहिमेत. बातमी वाहतूक कोंडीची, मोहीम जय महाराष्ट्रची.
जय विशेषमध्ये वेळ झालेली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, बघत रहा जय महाराष्ट्र.